नमस्कार मंडळी, आज पाहू माझ्या देवघरातली देवपूजा आणि दीपपूजा.
दोन केळं घेतली आणि त्याचं ह्यात तूप घातलं, साखर घातलं, दूध घातलं, लिंबू घातला. आता हे केळं दोन त्यात बारीक चिरून घालते, म्हणजे अभिषेक देवाला होतो. हा झाला माझा अभिषेक. असं सूर्यदेवाला पण अभिषेक घातला. पितळेचा सूर्यदेव आहे, तर त्याला सुद्धा आता अभिषेक घातला. आता हा धुवून काढायचा, त्याच्यानंतर आंघोळ घालायची, परत हा अडकून ठेवायचा. मी सूर्यदेवाला इथं अडकून ठेवलेला आहे. सर्व देवांचे अभिषेक झालेले आहेत. इकडे श्रीकृष्ण वगैरे मी मांडलेले आहेत. इथे मी पूजा आता मांडणार समईची. अशा पद्धतीने माझी पूजा आता होत आली. दिवे लावलेले आहेत मी. सर्व देवांची पूजा करून घेतलेली आहे. त्याला माळ घातले, समईला रांगोळी काढून घेतली, दिवे लावून आरती केलेली आहे. दोन फळं ठेवून साखर ठेवलेली आहे नैवेद्याला. तर अशा पद्धतीने सर्व फुलं घालून देवांची रांगोळी घालून पूजा मस्त केलेली आहे.
अशा पद्धतीने माझी देवपूजा आणि दीपपूजा झालेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.